नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत झटपट अशी बासुंदी. त्यासाठी आपण बनवतो इथं खवा, तेही घरच्या घरी. इथं मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण एक वाटी दूध टाकणार आहोत. दूधही आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दूध चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण पाऊण वाटी मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. हे बघा, आणि गॅस स्लो ठेवून ह्याला हलवत राहायचंय. झटपट असा आपला खवा तयार होतो. काही काही ठिकाणी खवा भेटत नाही किंवा आपण अशा ठिकाणी राहतो की त्या ठिकाणी आपल्याला खवा उपलब्ध होत नाही, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने खवा बनवू शकता. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान होतो खवा. ते बाहेर जसा भेटतो अगदी तसंच तयार होतो. हे बघा, मस्त झालं आपला 10 मिनिटानंतरनी खवा. आणि तयार झाला आपला दाणेदार असा खवा. हे बघा किती छान झालंय. तर साईडला मी 1 लीटर दूध ठेवलेलं आहे गरम व्हायला, ते घेऊयात. आणि दूधही आपल्याला चांगलं थोडंसं आटवून घ्यायचं आहे. 4 ते 5 उकळी आणायची आपल्याला आणि सतत असं मध्ये मध्ये हलवत राहायचं. साईडची जी साय तयार होते आपल्या पातेल्याला, ती साईडने असं चमचा फिरून ते आपल्याला दुधामध्ये ॲड करत जायचं. मध्ये मध्ये असं चमच्यानी हलवत राहायचं दूध आणि आटवून घ्यायचं आहे. 5 मिनिट आपल्याला दूध आटवत राहायचं आहे. जेवढं दूध जास्त आटवचाल तेवढं बासुंदी छान लागते. आता मी 10 बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते मी ह्या स्टेजला टाकणार आहे, कारण की ते बदाम दुधामध्ये चांगले शिजून निघतात आणि ज्यावेळेस आपण बासुंदी खातो त्यावेळेस त्याची टेस्ट छान लागते.
आणखी आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अशा 4 ते 5 उकळी आणायच्या आणि आता आपण तयार करून घेतलेला खवा ॲड करायचा. आणि आता खवा चांगला सगळीकडे मिक्स करून घ्यायचा आहे दुधामध्ये. आणखी 10 मिनिट आपल्याला असंच आटवत राहायचं दूध. साखर ही तुम्ही लास्ट स्टेजला यूज करायची, कारण की तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे तेवढं दूध आटवून घ्यायचं. आणि ज्यावेळेस वाटेल आपल्याला की हां आता एवढी आपल्याला पातळ पाहिजे की त्या टाईमला लास्ट टाईमला तुम्ही साखर ॲड करायची. हे बघा, मी आता एकदम छोटी वाटी साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची. आता मस्त एकदा आपण एक 5 मिनिट असंच ठेवायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं. साईडला जी साई तयार लागते आपल्या पातेल्याला ते त्याच्यामध्ये ॲड करत राहायचं. एक 5 मिनिट आपल्याला असेच उकळी येऊ द्यायचं दूध. 5 मिनिटानंतरनी तयार होते आपली बासुंदी. हे बघा, एवढी घट्ट ठेवलेली आहे मी, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायची नाही. अशी परफेक्ट अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली तुमची बासुंदी. अगदी झटपट अशी होणारी आपली बासुंदी घरच्या घरी तयार झाली आहे. धन्यवाद.